नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Post Office RD post ऑफिसमध्ये 12,000 रुपये जमा केल्यावर 8 लाख रुपये रिटर्न मिळेल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Post Office RD काय आहे, एकूणच कशा पद्धतीने माहिती आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, Post Office RD post ऑफिसमध्ये 12,000 रुपये जमा केल्यावर 8 लाख रुपये रिटर्न मिळेल. बघा, Post Office RD काय आहे. आजकाल प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की त्यांच्या कष्टाने कमवलेले पैसे कुठे गुंतवायचे. प्रत्येकजण काही ना काही गुंतवणुकीचा पर्याय शोधत असतो. काही बँकांमध्ये पैसे ठेवतात तर काही बाजारात पैसे गुंतवतात. बघा, या ठिकाणी आज आम्ही तुम्हाला अशाच एका आयडियाबद्दल सांगणार आहोत ज्यामध्ये तुम्ही तुमचे पैसे जमा करू शकता आणि चांगले रिटर्न मिळवू शकता. होय, आम्ही तुम्हाला या पोस्ट ऑफिसच्या एका खास योजनेबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहोत. बघा, Post Office RD काय आहे. पोस्ट ऑफिस योजनेत गुंतवणूक केल्यास तुम्हा सर्वांना बँकेपेक्षा जास्त व्याज मिळणार आहे. Post Office RD scheme असे त्याचे नाव आहे. पोस्ट ऑफिसमध्ये अनेक योजना चालवल्या जातात आणि त्या सर्वांमध्ये नियमानुसार वेगवेगळे व्याजदर दिले जातात. बघा, पुढे या ठिकाणी जर आपण या आवर्ती ठेव योजनेबद्दल बोललो तर जर तुम्ही दरमहा 12,000 रुपये जमा केले तर तुम्हाला एकाच वेळी 8,60,000 रुपयाचा लाभ मिळू शकतो. बघा, एकूणच जर तुम्ही दरमहा 12,000 रुपये जमा केला तर तुम्हाला एकाच वेळी या ठिकाणी 8,60,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. Post Office RD calculator ही अशी योजना आहे की सरकार तुम्हाला सुरक्षिततेची पूर्ण हमी देते. यात तुमचा पैसा जाईल असे नाही. आज देशातील करोडो लोकांनी या योजनेत म्हणजे पोस्ट ऑफिस RDमध्ये पैसे गुंतवलेले आहेत. बघा, या ठिकाणी जर आपण यामध्ये मिळालेल्या व्याजाबद्दल या ठिकाणी बोललो तर तुम्हाला या ठिकाणी 6.7% व्याजाचा लाभ दिला जातो. हे व्याज या ठिकाणी बघा, हे व्याज जे आहे ते दरवर्षी दिले जाईल आणि तुम्हाला मिळणारे पैसे देखील वार्षिक व्याजानुसार मोजले जातील. देशातील कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही खाते उघडू शकता. या योजनेत काही नियम आहेत, जसे की तुम्हाला 5 वर्ष हे सतत पैसे जमा करावे लागतील. बघा, जर आपण यामध्ये मिळालेल्या व्याजाबद्दल बोललो तर आत्ता सांगितल्याप्रमाणे 6.7% व्याजाचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे.
बघा, एकूणच या post office recurring deposit scheme म्हणजे पोस्ट ऑफिस RDमध्ये देशातील कोणतीही व्यक्ती आपले पैसे जमा करू शकते आणि या योजनेमध्ये उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम व्याजदराचा लाभ घेऊ शकते. तुम्ही 100 रुपयापर्यंत पैसे जमा करण्यास सुरुवात करू शकता. उदाहरणार्थ, जर कोणी आपल्या मुलासाठी या योजनेत गुंतवणूक करण्यास सुरुवात केली तर त्याच्या पालकांना त्यांचे खाते चालवावे लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. असे आहे की जर तुम्ही तुमच्या खात्यात दरमहा या ठिकाणी महिन्याला 12,000 रुपये जमा केले तर तुम्हाला आवर्ती ठेव योजनेत 6.7% दराने व्याज मिळेल. बघा, 12,000 रुपये दरमहा दराने तुम्हाला जर वार्षिक 1,44,000 रुपये जमा करावे लागतील आणि 5 वर्षासाठी तुम्हाला 7,20,000 रुपये गुंतवावे लागतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने 5 वर्षानंतर पोस्ट ऑफिस RDद्वारे तुम्हाला या रुपयावर फक्त या ठिकाणी 1,36,388 रुपये व्याज दिले जाईल. अशा प्रकारे खाते मॅच्युरिटीच्या वेळी तुम्हाला एकूण 8,56,388 रुपये दिले जातील. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला 5 वर्षानंतर अशा पद्धतीने ही RD scheme आहे. एकूणच या ठिकाणी तुम्ही आत्ताच पाहिल्याप्रमाणे पोस्ट ऑफिस RD scheme म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये 12,000 रुपये जमा केल्यावर 8 लाख रुपये रिटर्न मिळेल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.